Alibag. आज अलिबागच्या दिशेने प्रयाण करताना मनाकडे पहिल्यांदा ज्या गोष्टीचं स्मरण झालं ते म्हणजे मुक्काम पोस्ट रेवदंडा अलिबाग येथील तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचं. प्रासादिक निरूपणाद्वारे श्री बैठकांच्या माध्यमातून जगभरात समाज प्रबोधनाचं कार्य अगदी अविरतपणे चालू राहतं ते याच प्रतिष्ठानाद्वारे आणि याच अलिबागमधून.
तर आता पोचलो आहे आणि अ, नाश्ता करतो. हा आजचा व्लॉग एकदम रॉ असणार आहे, काही माईक बिक काही लावलेलं नाही आहे. <laughs> आम्ही मस्तपैकी आता इथे <laughs> यांच्याकडनं घेतलं, मुंबईची इडली घेतली आहे. सो हा आहे गेटवे ऑफ इंडिया आणि मित्रांनो, आणि हा आहे ताज हॉटेल. हा बघा, थांबा जरा झूम करून दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ज्यासाठी मी हा शॉट प्रिपेअर केला आहे तो म्हणजे वाजलेले आहेत नऊ आणि गेटवे ऑफ इंडियापासून ही जी काही लाईन आहे ही बघा, भर उन्हात. हा बघा सूर्यनारायण तळपतोय आणि ह्या भर उन्हात ही लाईन जर तु-, जी तुम्ही बघताय ना ती आहे अलिबागला जाण्यासाठी तिकीट काढण्यासाठीची लाईन.
मुंबईतल्या आमच्या या धावपळीतल्या जीवनशैलीला थोडासा विराम देऊन आज आम्ही चाललो आहे अलिबागमधील हॉटेल साई इन या रिसॉर्टमध्ये.
मला विचारतो किती बोल रहा. रोशन भाऊ काकडी कळायची आहे. महाराष्ट्र सागरी मंडळ. अबिगेल, खाना कैसा था? नाश्ता कैसा था?
नाश्ता अच्छा था.
क्या क्या खाई तुम?
मैंने कलिंगड़, ब्रेड और आमलेट और अपना पोहा खाया.
पोहा खाया?
हाँ.
ऑमलेट नहीं खाया ना? थोड़ा छोड़ा ना तुमने, क्यों छोड़ा?
अरे उसमें मैंने मिर्ची खा लिया था ना, तो तीखा था.
So this is a beautiful entrance and the lobby of Hotel Sai Inn. या हॉटेलची निवड आमच्या या पिकनिकचे ऑर्गेनायझर श्री रोशनजी ढिवरे यांनी केलेली आहे. वेल, हॉटेलचा पर रूम खर्च किती आहे आणि फूडची व्यवस्था कसं आहे याबद्दलचा ब्रेकअप मी या व्हिडिओच्या शेवटी देतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हा ही आहे लॉबी, तुम्ही बघू शकता ही लॉबी आहे. आणि हे दोन रूम आहेत ते आमचे आहेत. हा एक आहे दोनशे एक, दोनशे दोन. सो आता आपण मी तुम्हाला रूम टूर देतो. सो असं काहीच आहे याचं एंट्रन्स. हे आमचा आहे दोनशे एक. या आलो रे मी.
Yes, Shubham.
So हा एवढा सगळा पॅसेज असा आहे, म्हणजे पार एक किलोमीटर चालायला लागतं सगळे म्हणत होते. <laughs> सो there you go.
Actually तो पॅसेजच खूप मोठा आहे.
आल्याला इथे मस्त ड्रेसिंग टेबल, म्हणजे तुम्ही स्वतःला बघून बघू शकता. कुठे जर बाहेर जायचं असेल, तयार व्हायचं असेल तर इथे बघू शकता. इथे वरती एक छानशी लाईट पाहिजे होती, आहे काय नाही वाटतं, ठीक आहे.
साईड आहे.
त्यानंतर हे असे बेड्स आता जस्ट रोशनने खास व्हिडिओ बनवण्यासाठी आवरलेले आहेत, क्रेडिट द्यायला विसरणार नाही. त्यानंतर हा दुसरा बेड, याच्यामध्ये आम्ही चार लोकांचा आज आमची ऑक्युपन्सी होती. आणि <clears throat> एक सुंदर असं पेंटिंग इथे आहे बघा, हे त्यांनी लावलेलं आहे. आणि हा जुना टी व्ही मुद्दाम त्या लोकांनी अजूनही बहुतेक तसाच ठेवलेला असावा. आणि छान असा बॉक्स टी व्ही त्यांनी दिला आहे, जो कोणी वापरलेलाच नाही आहे म्हणा.
जास्तीत जास्त वेळ टीव्ही पाहण्यात
आणि हे सगळ्या आमच्या वस्तू तशाच पडलेल्या आहेत. आणि या
टेबल आहे, स्टडी टेबल.
रोशन साहेब हॅलो करा.
Hi, hello.
Yes.
Study table छानसा, एसी आहे.
आणि हा एक छानसा एक टेबल आहे, जर तुम्हाला बसून काही काम करायचं असेल किंवा काय. आणि शुभम पुन्हा एकदा येस. आणि तिथे बरंचसं स्टोरेजसाठी दिलेलं आहे. आणि ओपन कर रे जरा, नाही उभं राहून करावं लागेल तुला. यप, हां इथे ओ आम्ही तो वापरलाच नाही म्हणा, पण येस फॅमिली वगैरे असेल तर तुम्हाला खूप म्हणजे म्हणजे इकडे तिकडे काहीतरी अस्ताव्यस्त ठेवण्यापेक्षा हे ड्रॉवर्स वगैरे पण दिलेले आहेत. यप, या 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 बस बस. आणि ओव्हरऑल जे साईड लाईट्स अँड ऑल खूप छान ॲम्बियन्स येतो त्याच्याने. आणि इथे होती विंडो ए सी, इथे बसून आम्ही सगळे चिल करायचो. ही आमची केन इथे पडली आहे. सो या सो this is एक room tour of Sai Inn hotel. मित्रांनो, बऱ्याचशा डिस्कशन अंती फायनली आमचं ऑर्डर प्लेस झालेली आहे. ही सगळी मंडळी बसलेत आणि या आजच्या व्लॉगमध्ये नवीन मंडळी आपले अ, शुभम हाय कर.
हाय.
ह्या माणसाला तर तुम्ही ओळखताच. आणि तिथे बसली उमा. उमा हाय करो. हाय किया किया.
म्हणजे हाय का ना? दार्जिलिंग से आहे.
याला तर तुम्ही ओळखता, तसं तर काय उमाला पण ओळखताच, बघितलंय. आणि ही तर येस येस येस. आणि हा निखिल. सो
हा, काय घेणार रे तुम्ही, काय घेणार?
अ, किरण सांगणार थोडं वाचून, आम्हाला कसं दिसत नाही रे.
अच्छा, अं, पनीर कोफ्ता, पनीर हंडी, पनीर भेळ, अं, पनीर अं, अं,
हां. हां. हां.
एक एक मिनट और एक एक पेज में लिखा हुआ है क्या?
अ, पनीर मसाल्याची, अ, मेथीची भाजी, पालकाची भाजी.
अरे पण कणी- अरे पण सगळं पनीरच आहे का रे किरण? इथे
पनीर आमटी.
इथे आपला काही क्राऊड जो आहे तो नॉनव्हेजवाला पण आहे, पण त्यांच्यासाठी पण काहीतरी व्हरायटी सांगा राव.
आज आम्ही बेसिकली सगळेजण व्हेजच खातोय, कारण की जरा अ, उन्हाळा आहे आणि आम्ही सगळे प्रवास वगैरे करून आलेलो आहोत.
ओके. हां. हां हां
तर आता सगळं आता सध्या तरी व्हेज खातोय.
A few minutes later.
Hi guys, आज हम आए हैं alibag में और देखिए भाई, हम लोग सारे दोस्त मिलके आए हैं एंजॉय करने को और आज काफी अच्छा समय मिला है हमें। और देखो चारों ओर नारियल के झाड़ और सब मिलके, और खाना भी अच्छा था, हमने खाया और अभी हम लोग एंजॉय करेंगे और बीच भी घूमने जाने वाले हैं। उसके बाद में स्विमिंग का मजा लेंगे। यहाँ स्विमिंग पूल है।
फुल एंजॉय कर रहे हैं हम लोग, फुल आराम ही आराम.
Hello.
Hi, how are you? Welcome Alibag.
I am fine.
ये देखिए कितना अच्छा है.
Relax.
Six and a half hours later.
हे आमचं हॉटेल आणि आता आम्ही चाललेलो आहोत kihim beach बघण्यासाठी. दादा, किती किलोमीटर आहे हो?
इथून ते तीन किलोमीटर आहे, चार किलोमीटर.
बर. हॉटेल साई इनच्या ॲम्युनिटीजचा मनमुराद असा आनंद घेऊन संध्याकाळी आम्ही निघालो स्वच्छ आणि शांत असा kihim beach पाहायला. पण मित्रांनो, किहीम बीचवर आम्ही व्यतीत केलेले अनफॉरगेटेबल असे क्षण आणि संध्याकाळचं जेवण आणि रात्रीचं स्विमिंग हे सगळ्या गोष्टी खूप एक्सायटिंग आहेत, ज्या याच व्लॉगमध्ये समाविष्ट करणे हे मला काही धार्जिणे वाटलं नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, हे सर्व अनुभवण्यासाठी आपण भेटूयात ह्या व्हिडिओच्या पुढच्या भागात, पुढच्या आठवड्यात. Till then, bye for now.